आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी निर्णायक वाटचाल, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता. तीन जून रोजी महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या हक्कांसाठी लढा देणाऱ्या लाखो आदिवासी बांधवांसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने मंत्रिमंडळात बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापना करण्यास मान्यता दिली आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती, परंतु ती केवळ घोषणापुरतीच मर्यादित राहिली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठोस निर्णयामुळे आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे ही मागणी प्रत्यक्षात उतरली आहे. हा निर्णय म्हणजे भाजप सरकारचा सबका साथ सबका विकास या वचनाचा आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरतो. याच विषयाची संपूर्ण माहिती माजी केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री भारती पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.
आदिवासी बांधवांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण तीन जूनला मंगळवारी एक ऐतिहासिक निर्णय झाला ज्याची वर्षानुवर्ष आमचे आदिवासी बांधव वाट बघत होते. नक्कीच ह्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आदिवासी समाजाच्या परंपरा, संस्कृती, त्यांचं इथलं असलेलं योगदान हे टिकवण्यासाठी सरकारला वेळोवेळी महत्त्वाची भूमिका घ्यावी लागते, योजना आणाव्या लागतात. पण गेल्या सत्तर वर्षामध्ये बघितलं तर आदिवासी समाजाला फक्त घोषणा आणि भाषणं हे देण्यासाठी आधीच्या सरकारने काम केलंय. जेव्हा केंद्रामध्ये अटलजींचं सरकार होतं तेव्हा पहिल्यांदा आदिवासी विभाग एक वेगळं मंत्रालय स्थापन झालं. त्यानंतर त्या विभागाला बजेट मिळालं. बजेटच्या माध्यमातून त्या योजना गावागावापर्यंत पोहोचल्या. त्यानंतर जेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यानंतर दोन हजार चौदा ते आता जवळपास अकरा वर्षाचा त्यांचा जो कार्यकाळ आहे, सातत्याने आपण जर बजेट बघितलं त्या भागाचं तर केंद्रीय बजेट आदिवासी भागाचं सातत्याने वाढतं आहे आणि त्याचा परिणाम आज असा दिसतोय की गावोगावी ज्या योजना आहेत, मग त्या आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, दळणवळणाच्या असतील, त्या माध्यमातून आदिवासी भागाचा विकास करण्यासाठी हे सरकार नक्कीच नुसत्या घोषणा नाही तर प्रत्यक्ष कृतीतून आलेला आमचा हा प्रवास आम्ही बघतोय. त्याचबरोबर नक्कीच आमच्या.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या.